जिजाऊंच्या संस्काराचा, शिवरायांच्या विचाराचा आणि शंभूराजांच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे महाराष्ट्र. शाहूंच्या पुरोगामी लढ्यांचा, बाबासाहेबांच्या लेखणीचा, अण्णाभाऊ साठ्यांच्या लोककल्याणाचा आणि महात्मा फुलेंच्या क्रांतीचा वारसदार म्हणजे महाराष्ट्र. कष्टकरी शेतकऱ्यांचा, दिनदुबळ्या दलितांचा, 109 हुतात्म्याच्या बलिदानाचा आणि दिल्लीच्या तख्ताला घाम फोडणाऱ्या माझ्या जिगरबाज मावळ्यांचा माझा महाराष्ट्र. अशा माझ्या महाराष्ट्राच्या पवित्र मातीला वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, मी आज नशेच्या आहारी जात असलेली तरुणाई याबद्दल आपले विचार मांडणार आहे. अगोदर आपण या विषयाची पार्श्वभूमी समजून घेऊया. हा विषय आयोजकांनी का निवडला असेल, काय गरज भासली असेल हा विषय घेण्याची? माझ्या मते यामागे बरीचशी कारणे आहेत. त्यामध्ये आजचा व्यसनाधीन झालेला तरुण, सोशल मीडियाच्या आहारी गेलेला तरुण, बापापेक्षा नेत्याला मोठं मानणारा तरुण, आज शाळा सोडून कट्ट्यावर बसलेला तरुण, स्वतःचा काही स्टेटस नसताना मोबाईलवर स्टेटस ठेवणारा तरुण असे, शेती विकली बापाची, गाडी घेतली आप्पाची, असे बापाच्या जीवावर ऐश करणारी औलाद असे. आजचे तरुण जितका कावळा कावकाव करत नाही तितके पोर पोरीच्या फोटोकडे पाहून वाव वाव करतात. अशा भरकटलेल्या तरुणांना, व्यसनाच्या आहारी गेलेल्या तरुणांना जागा करण्यासाठी आयोजकांनी हा विषय निवडला असे मला वाटते. त्यांनी हा विषय निवडला याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते. काजू बदाम सोडून आता गुटखा प्रसिद्ध झाला. अजय अक्षय शाहरुख सुद्धा विमलच खा म्हणाला. बंद झाल्या शिक्षण झाले ती जुगार प्रसिद्ध झाला. हिंदी Marathi कलाकार सुद्धा रमीच खेळा म्हणाला. जॅकी सुद्धा गाय चपकातो, जॅकी सुद्धा गाय चपकातो तो तेच म्हणाला. जंगली रमी प्यावना महाराज डायलॉग आहे फेमस झाला. गुटख्यामुळे धारीवाला सुद्धा इतका श्रीमंत झाला, पण या व्यसनामुळे भारताचा तरुण मात्र वाया गेला. तरुणांनी आता तर निर्लज्जपणाच्या सर्व सीमाच त्यागलाय. आता तो म्हणायला लागलाय बियरमुळे सर्दी खोकला जातो म्हणे, तर दुसरीकडे म्हणतो की बियरमुळे तब्येत देखील सुधारते. अरे काय बाबा तुझा हा फालतूपणा. जर खरंच दारूमुळे सर्दी खोकला गेला असता तर सरकार आणि सरकारी दवाखान्यात दारूच्या बाटल्या फुकट का नाही वाटल्या असत्या? आणि जर खरंच दारूमुळे तब्येत सुधारली असती तर दारू पिणाऱ्यांनी आपल्या आईला, बापाला, पोरांना, बायांना दारूच का नाही पाजली असती? आणि जर स्टँडर्ड आहे म्हणतो तर सचिन तेंडुलकर 5 कोटी काय अख्खे 100 कोटी देऊनही दारूची जाहिरात करण्यास नाही का म्हणतो? हे सगळं कुठेतरी समजून घ्यायची गरज आहे. आमच्या ओळखीचे मातीकाम करणारे काका आहे, त्यांनाही बऱ्याचदा हातमध्ये टाकल्याशिवाय होत नाही. मी त्यांना विचारले, काय काका का घेतात? ते मला उत्तर देते झाले, जोपर्यंत घेत नाही तोपर्यंत कामच होत नाही म्हणे, आणि रात्रभर तर झोपच लागत नाही म्हणे. रात्री झोप यावे म्हणून एक घोट घ्यावा लागतो. का त्यांच्या बायका नसतात त्यांच्यासोबत काम करायला, त्या घोट घेत नाही, मग त्यांनाही रात्रभर झोप लागत नाही का? हा काय फालतूपणा लावला याच्या युवकांनी. आणि यांच्याकडून आम्ही अपेक्षा करतो ते शिवरायांच्या स्वराज्याची. कुठे शिवराय, कुठे शिवरायांचे मावळे. शिवरायांचे मावळे सकाळी उठे धावत उठे, प्राण पडे पण पिछे नाही हटे. आणि आजचे आमचे मर्द मावळे उशिरा उठे अड्ड्यावर सुटे, बाटली फुटे पण पिछे नाही हटे. आज हे शब्द बोलताना माझा आवाज थरथरतो आहे, कारण ही गोष्ट भाषणासाठी नाही, ही गोष्ट आईच्या कुशीतून निसटलेल्या स्वप्नांची आहे. रात्री उशिरा दार उघडत आई धावत येते, डोळ्यात आशा, ओठांवर भीती. बाळा तू आहेस ना? पण समोर उभा असतो तोच मुलगा, डोळ्यात रिकामेपण, श्वासात व्यसनाचा वास आणि चेहऱ्यावर अनोळखी शांतता. आईच्या हातात देवाची माळ, वडिलांच्या हातात जुनं प्रमाणपत्र, घराच्या भिंतीवर मुलाचा बालपणीचा फोटो, सगळं आहे, फक्त तो मुलगाच हरवलेला आहे. ज्याला अंगणात खेळताना पाहून आई हसायची, ज्याच्या यशासाठी वडील घाम गाळायचे, तोच मुलगा आज आईच्या नजरेला नजर मिळवू शकत नाही. व्यसन हे नशा नाही साहेबांनो, व्यसन हे नशा नाही साहेबांनो, त्या आईच्या डोळ्यातील अश्रू आहे, वडिलांच्या छातीतील वेदना आहे आणि त्या घरातली कधी न भरून निघणारी शांतता आहे. आई सकाळी उठली, घरचं सर्व काम आवरून झालं. काल रात्री दारू पिऊन धुंद झालेला मुलगा अजूनही झोपेतून का उठला नाही म्हणून आई त्याला उठवण्यासाठी जाते. त्याला आवाज देते, बाळा उठणारे, बाळा उठणारे, पण पोरगं काही उठलं नाही. शेवटी आई त्याला हलवते, त्याला आवाज देते, पण पोरगं काही उठलं नाही. त्याच्या बापाला बोलवते, अहो लवकर या, आपलं पोरगं झोपेतून उठतच नाही. बापाने पोराकडे पाहिलं आणि त्याला कळलं की आपलं पोरगं आता या जगात राहिलं नाही. त्याने आपल्या बायकोला सांगितलं, आपलं पोरगं या दारूमुळे असं निद्रिस्त झालंय की ते आता कधीच उठू शकत नाही. काय वाटलं असेल त्या बापाला, याचा विचार करा. ज्या वयामध्ये पोराने बापाचा आदर व्हायला पाहिजे त्या वयामध्ये बापाला पोराच्या तिरडीला आधार द्यावा लागतोय. किती भयानक आहे आज ही परिस्थिती आपल्याला सगळीकडे दिसते. मित्रांनो, व्यसन हे माणसाला मारत नसतं, ते आई वडिलांना दररोज जिवंत जाळत असतं. आज ही वेळ आहे, एक पाऊल मागे टाका, एकदा आई म्हणून हाक मारा, कारण कदाचित ती आई आज शेवटची प्रार्थना करत असेल. चला एका आईच्या डोळ्यातील अश्रू थांबवूया, एका वडिलाची मान उंच करूया आणि आजच्या व्यसनाधीन तरुणाला पुन्हा माणूस बनवूया. धन्यवाद.